नमस्कार. सप्तशृंगी S I page आणि सनातन महती या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज सांगणार आहे की घट कशा प्रकारे हलवायचा. एक तारखेला भगवती आई सप्तशृंगी माता आणि देवींचं उद्यापन आहे. तर एक तारखेला घट हलवत असताना सर्वात पहिले घटावरचा नारळ उचलायचा, तो पाच वेळा उचलून ठेवायचा आणि पाच वेळा पाच देवांची नावं घ्यायची. जय आई सप्तशृंगी, जय आई तुळजाभवानी, जय आई रेणुका माता, अशी पाच देवांची नावं घ्यायची. ती पाच देवांची नावं घेऊन झाल्यावर नारळ साईडला काढून ठेवायचा. त्यानंतर त्या नारळाला हळदी कुंकू आणि थोडंसं तांदूळ व्हायचं, तो कापडामध्ये बांधून घ्यायचा आणि तो आपल्या दरवाजाच्या आतमध्ये किंवा आपल्या देवघरात ठेवून द्यायचा. त्यानंतर दहीभाताचा नैवेद्य करायचा, तो नैवेद्य घटाला दाखवायचा. दाखवून झाल्यानंतर घट हलवायचा. घट हलवल्यानंतर घटातली जी काय माती आणि जे काय सर्व आहे ते वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचं. आणि जे लोकच्या आजूबाजूला मंदिराच्या जागा असेल, शेती असेल, काय असेल तर तिथे ती माती आणि ते हे झाडं लावायची आणि टाकायची आहेत, किंवा मग जलप्रवाह केला तरी चालेल. अशा प्रकारे घटाचं जसं आपण व्यवस्थित नऊ दिवस जपवणूक करतो त्याचप्रमाणे त्याचं उद्यापन करतानाही असं व्यवस्थित करायचं असतं. तर असं व्यवस्थित करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा, कारण लाईक कॉमेंट आल्यावर थोडा मला पण धीर वाटतो की हां चला लोकं ऐकतायत, लोकांना आवडतंय आणि आपण पण अजून व्हिडिओ बनवावे. यासारखे मी अजून व्हिडिओ बनवीन आणि याप्रमाणे तुम्ही सर्व पूजा करायची आहे. नवरात्राच्या नवव्या दिवशी ज्यांनी ज्यांच्या कोणाच्या हातून जर काहीही पूजा वगैरे काही असेल तर एक श्रीफळ नारळ घ्यायचा आहे, तो नारळ आपल्या डोक्याजवळ धरायचा आहे, आईजवळ सर्व काही बोलायचं आहे. आमच्या हातून जर नवरात्रात काय चूक झाली असेल, काही झालं असेल तर आम्हाला माफ कर. ती आई आहे, ती काय आपल्याला त्रास देत नाही आणि ती आपल्याला शिक्षाही करत नाही. पण जरी जाणून अन जाणे अनजाणूमध्ये जे आपल्याकडनं जर काहीही चूक झाली असेल तर आम्हाला माफ कर, चूक भूल मानून घे आई, सगळं पोटात घे आणि आम्हाला सुखी सम्राट समाधानी आणि ऐश्वर्य संपन्न कर. आणि तिच्या चरणात तो नारळ ठेवायचा आहे. अशा प्रकारे कार्य करायचं.